कोण फिरा घेणं झाले, 5 महिन्याचा पगार अडकलाय, घर भाड्याचं नेऊन त्या पानपट्टीत पोरगीनं पगार टाकलाय आणि आम्ही लेकीच्या घरात राहिलाय साहेब. वाटलं तर यांना घेऊन जातो आणि तिथं बघायला लावतो माझा पसारा. यो म्हातारा लुला पांगळा येते, हातात रॉड येते आहे साहेब. आम्हाला कोण मागं मोर नाही म्हणजे या लोकांनी आम्हाला त्रास द्यायला लागले. कुठे जाऊन मरायचं आम्ही सांगा तुम्ही.
किती महिन्याचा तुमचा पगार आहे?
5 महिन्याचा पगार बी नाही, आमची ऑर्डर बी आहे, ऑर्डर बी दिनात, पगार बी दिनात, काहीच दिनात आम्हाला.
यायला लागलाय का? हा हा, या लागले.
किती रुपये पगार आहे तुमचा? पेंडिंग किती आहे? किती?
आम्ही गेलं पगार तसं कामाला गेलेला आमचा पगार येतोय.
हां,
हा असं करते ती लोक साहेब लोक.
अजून पण आला नाही अहो पगार.
म्हणजे 15 महिन्यांना 5 महिन्याचा पगार राहिला आहे.
हा
मग तुम्ही अधिकाऱ्यांना सांगितलं नाही का?
अहो किती सांगायचं, कोणच मनावर घेण्यात झाले तिथं साहेब लोक.
सांगितलं की
इकडं आज या, उद्या या, परवा या, थरवा या असं म्हणायला लागले.
किती यायचं जायचं सांगा. 6 महिने झाले यांना जाणार.
कोणच गरीबाचे आमची दाद घेण्यात झाले. कुठं जायचं सांगा आम्ही. घर तर मी स्वतःच नाही आहे, भाडेच आहे.
आ तुमच्या त्यांच्या हजऱ्या मांडतात आणि आमच्या कामं करून आम्हाला पगार बी नाही आणि काय हे बी नाही, आणि कामावर बी आणि येऊ नका म्हणतात.
असं असते काय सांगा बघू.
कामं करणारेच येऊ नका आणि बिनकामाची तेवढी कामावर आहे.
कष्टाचा पैसा दिला झाला, आमचा राबलेला पैसा दिला तर आम्हाला झाले.
हा
का?
लोकांकडनं मागून खायचं आणि कामं करायची, मागून खायचं लोकांची भाकरी आणि कामं करताव आम्ही. हा तरी मी लोक आमचं मनावर घेणार साहेब लोक.
मग तुम्हाला कारण काय सांगतात गेल्यावर?
कारण काय तुमचं
होणार आहे, देणार आहे असं नाही.
देतो आज देतो जा, उद्या देतो जा. किती साहेबांच्या पाया पडायचं. अहो साहेब आम्ही मागून खाताव, घर पाडाय आमच्या लोकांचं कर्ज पाणी आमच्या अंगावर आहे, भाड्याचं घर आहे. भाड्याला घरला कुलूप घातलं होतं, भाड्यासकट पसाऱ्यासकट मी मुलगीकट राहायला नागवला आणि त्या माणसानं आमच्या मदतीने घेतलं, पसारा तेवढा त्यांचा द्या आणि मी त्यांचं पगाराला तुमचं मी पैसे भागवतो म्हणून त्यानं. मग मी तिकडे गेलं, मग मुलग्यानं काय केलं, पसारा सगळा उचलला आणि त्या पानपट नेऊन ठेवला. इथं असलं तर कोणा तर मी घेऊन जातो, पानपट माझा भिजत पसारा पडलाय. काय करायचं सांगा आम्ही.
हे ऐकणं झालं तुमचं.
ऐकायला झालं तर आमचं कोण.
आता काय ह्या पर्याय काय काढणार आहे मग?
मग आता ह्या मेलेलं बरं, इथं कशाला जगून उपयोग आहे आमचा. मग आमच्या कष्टाचे पैसे दिले तर मेलेलं बरं की. आता या लुल्या पागळ्या म्हातारा म्हातारा मी घेऊन कुठं जायचे, काय घालायचे, काय खायचं सांगा. मी एवढं अंग घेऊन मी असं साफसफाई सगळं करतोय, सगळं काम करतोय मी. नगरपालिका
नगरपालिकेत तुम्हाला साफसफाईचं कुठल्या एरियात काम दिलंय?
संभाजीनगरला ते कुठलं का वार्ड आहे खाडे साहेबांच्या
खाडे खाडे घीवाडी वर पाणी
पाणी फिल्टरच्या तिथं.
पाणी फिल्टर हाऊस तिथं कामाला
बरं, मग किती ते किती वेळ तिथं कामाला जाताय तुम्ही?
सकाळी 7 ते 10, 10ला सुट्टी होती. 2ला पंचिंग करायचं नाही,
1-1.5 वाजेस तर काम करतो, 2 वाजेस तर काम.
1:30 पर्यंत
म्हणजे कामं करून घेतल्यात खरं पैसे नाही.
नाही नाही पगार देणार तुमचं, हे मास्टर आलं नाही, ते मास्टर गेलं नाही, हे म्हणते ते मास्टर आलं नाही, ते म्हणते ते मास्टर आलं नाही. मग काय करायचं काम करून? मास्टर आलं नाही मग तुम्ही काय करत होती साहेब लोक? आमचं गरीबाचंच 5-7 जणांचं पगार ऑर्डर तटल्याच आहे.
6 जणांना.
मग 6 जणांची ऑर्डर बी नाहीत आणि कामाला जात होतो. 6 महिने 7 महिने दिवस काम केलं आम्ही. 7व्या दिवसाला आम्हाला कमी त्यांनी केलं. तुमचा जोपर्यंत पगार कोण काढत नाही, होत नाही, तोपर्यंत तुम्ही कामाला यायचं नाही म्हणतात आम्हाला. ते बी आम्हाला आता महिना झाला घरात बसले बिनकामाचं.
म्हणजे काम करून घेतलंय, पैसे दिलेले नाहीत आणि आता कामावर पण येऊ नका म्हणतात.
हा. नाही. येऊ नका म्हणतात आणि ऑर्डर पण नाहीत आमची. एक नंबरला ऑर्डरला नाव आहे त्याचं. ऑर्डर पण दिले नाहीत आम्हाला.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.